चांदवड येथे गेल्या चाळीस वर्षांपासून पुणेगाव दरसवाडी ते येवला असा प्रकल्प मंजूर झालेला असून त्यामध्ये या प्रकल्पासाठी काही शेतकऱ्यांची जमीन या प्रकल्पामध्ये गेलेली आहे. त्या प्रकल्पाला पाणी आल्यावर आपल्या शेतीमालाला उपयोग होईल या आशेपोटी या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत. मात्र काही कालांतराने म्हणजे आजच्या स्थितीला त्या प्रकल्पाच्या आतमधून सिमेंट काँक्रिटीकरण केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी पुणेगाव ते येवला एक्सप्रेस हायवे सारखं पाणी निघून जाईल व या ठिकाणी असलेले शेतकरी यांना त्या पाण्याचा कुठलाही उपयोग होणार नाही. या कारणास्तव शेतकरी जागोजागी संतप्त झाले आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास चांदवड तालुक्यातील वडनेर-भैरव येथील काही शेतकऱ्यांनी पुणेगाव कालवा या कालव्यावर जाऊन होणारे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम बंद केले व या ठिकाणी काम करायचे नाही असे ठामपणे निर्णय घेतला व काम बंद पाडले. या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून मालेगाव येथील I P S अधिकारी गुंजाळ, वडनेर-भैरव पोलीस ठाणे येथील A P I Dinkar Munde, Manmad येथील आर सी बी कंट्रोल व पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बंदोबस्तासाठी या संदर्भात वडनेर-भैरव येथील सरपंच व संपत वक्ते यांनी अधिक माहिती दिली.
ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे चांदवड तालुक्यातील वडनेर-भैरव आणि या वडनेर भैरवमध्ये आज या पुणेगाव कालवा आणि या कालव्याच्या मध्ये काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी यांचं जे पुणेगाव कालव्याचं काँक्रिटीकरण चालू आहे, सिमेंट काँक्रिटीकरण, त्या काँक्रिटीकरणाला त्यांनी बंद बंदी घातलेली आहे. याचं कारण काय तर या आपल्यासोबत काही शेतकरी आहे वडनेर-भैरव, ते शेतकऱ्यांसोबत आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल दादा, आज काम बंद केलं?
बंद केलं ते कॉन्क्रीट करून होऊ राहिलं. कॉन्क्रीट करून झाल्यानंतर आम्हाला जमिनीला खाली पाणी झुरपत नाही, विहिरीला पाणी उतरत नाही, शेतीला पाणी मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते बंद केले.
पाणी याचा प्रकल्प म्हणजे हाय डायरेक्ट एक्सप्रेस हायवेसारखं पाणी खाली.
एक्सप्रेस हा सर कॉन्क्रीट करून करून ते कुठलंही बी पाणी मग त्यांना कॉन्क्रीटच करत होते, त्यांनी पाईपलाईन करूनही पाणी नेऊ शकत होते. मग आमच्या जमिनी घेण्याचंही काही कारण नव्हतं ना. त्यांनी मोठमोठ्या लाईनी केल्या असत्या, घेऊन गेल्या असत्या, आमच्या जमिनी आम्हाला राहिल्या असत्या. आज आमच्या जमिनी जाऊन आम्हाला पाणी नाही आणि ते कॉन्क्रीट करून करून घेऊन पाणी घेऊन जात आहे, त्यामुळे आमचा फार मोठा लॉस आहे.
या ठिकाणी त्यांनी सांगितले की आम आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी घेतल्या आणि आम्हाला त्या जमिनीचा मोबदला म्हणून पाणी मिळणार होतं, परंतु ते पाणी आज आम्हाला मिळणार नाही आणि ते कॉन्क्रिटीकरण करत आहे, त्यामुळे ते पाणी एक्सप्रेस हायवेने जाणार आहे. आपल्यासोबत आणखीन एक शेतकरी जोडलेले आहेत. काय सांगाल दादा?
हे जे एक्सप्रेस त्यांनी चालवलं आहे, कॉन्क्रिटीकरण जे चालवलं आहे, ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मुळावरती हे कॉन्क्रिटीकरण आहे. ज्या टायमाला कॅनलची निर्मिती झाली त्या टायमाला कॅनलच्या निर्मितीच्या टायमाला कुठल्या प्रकारचं पान म्हणजे त्यांचं याला मंजुरी नाही कॉन्क्रिटीकरणाची आणि शेतकऱ्यांना त्या टायमाला शेतकऱ्यांनी काही लेखी मागितली नाही, परंतु त्यांनी तोंडी आश्वासनं दिलं होतं का हा कॅनल तुमच्याकडनं जर गेला तर याचा फायदा तुमच्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा होईल.
म्हणून शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची तमा न बाळगता, कुठल्या प्रकारचं बा आमिष आपल्याला काही जास्त पैसे मिळतील, कुठं मग काही मिळत याची विचार न करता एक कवडीमोल भावाने जमिनी दिल्या आणि आपला एक फायदा होईल म्हणून जमिनी दिल्या आणि इथून कॅनल केला. आणि आज दहा पाच वर्षे झाले आणि आज त्याच कॅनलला कॉन्क्रिटीकरणाचा घाट घालून आणि पाणी पुढे नेण्याचा, आम्हाला पुढे न्यायचा आमचा विरोध नाही, परंतु आम्हाला मारून आणि जर पुढच्याला तारवीत असेल आणि जमिनी आमच्या जर जात असतील, अजून आमच्या काही शेतकऱ्यांना पैसेसुद्धा मिळाले नाही, म्हणजे असं पैसे शेतकऱ्याला जमिनीचे मिळाले नाही आणि कॉन्क्रिटीकरणाला तुम्हाला पैसे, म्हणजे कॉन्क्रिटीकरणामध्ये तुमचा काही फायदा आहे म्हणून ही गोष्ट चालली तर आणि ती ती चालून आणि शेतकरी मारायचे, या सगळ्या गोष्टी जमणार नाही. आम्ही कॉन्क्रिटीकरण होऊ देणार नाही. हे जर कॉन्क्रिटीकरण झालं तर आम्ही आज जे लावलेले जे काही आमचे पिकं आहे, द्राक्षासारखे मोठाले पिकं आहे, जे पंचवीस पंचवीस वर्षाचं जे पीक आम्ही उभं केलेलं आहे ते पीक उद्या जाणार आहे आणि आमचं शेतकरी देशोधडीला लागणार आहे. म्हणजे उद्या आज आत्महत्या करायची तर उद्या पाणी बंद झालं तर शेतकऱ्याला नक्कीच आत्महत्या करायची वेळ येईल. मग ही वेळ शेतकऱ्यावर येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही आज हे आंदोलन म्हणा किंवा आम्ही हे काम बंद करायचं ठरवलं आहे. आणि जर हे काम बंद नाही केलं त्यांनी उद्याकडे आमच्यावर गोळ्या झाडल्या, काय आम्हाला जेलमध्ये टाकलं, कुठेही घातलं, उद्या मरणाराचे जर आजच मारीत असेल तरी आमची त्याला तयारी, परंतु आम्ही कुठल्या पद्धतीमध्ये हे काम होऊ देणार नाही, म्हणजे त्यांनी काही केलं तरी होऊ देणार नाही, एवढंच बोलतो. या प्रसंगी थांबतो.
जर समजा यांनी जर हे काम बंद केलंच नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
आम्ही काम बंद आंदोलन आहेच ना, मग आम्ही आता त्याच्यात पर परंतु आता फक्त त्यांनी सांगितलं कालच्या दिवस आमच्याशी चर्चा करा आणि मग निर्णय घ्या, तर आम्ही निर्णय घेतलेलाच आहे, पण काही हरकत नाही, आमची त्यांच्याशी चर्चा करण्याची आमची तयारी, आम्हाला कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ.
आंदोलन करू म्हणा, आंदोलन करू, रस्ता रोको करू. बोला. मी एक दोन मिनिटं मीटिंग मध्ये.
आम्ही कुठेही बी त्यांच्या त्यांच्या नियमाच्या किंवा आपल्या नियमाच्या बाहेर, आमचं म्हणणं फक्त काम बंद करायचं, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. आणि त्यांनी काम बंद नाही केलं तर आम्ही इथं येऊन धरणे आंदोलन करू, आम्ही या कॅनलमध्ये बसू, आणि जर त्यांना करायचंच असेल तर आमच्यावर हे मशीन चालवतील आणि करतील काम. मग.
ज्याप्रमाणे या पुणेगाव कालव्यासाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा शेती व्यवसायासाठी काही फायदा होईल या संदर्भामध्ये त्यांनी जमिनी दिल्या होत्या.
अरे बाबा तिकडे जायचं ना, साडेबारा टाइम दिला, ते नाही बोलत राहील का बरं?
मात्र काही कालांतराने या पुणेगाव कालव्याच्या याला यांनी कॉन्क्रिटीकरण चालू केलं, त्यामुळं शेतकरी संतप्त झालेला आहे.
काय बोल राहील. चाल तू घे, तू चालू कर.
आणि त्या अनुषंगाने जर समजा हे जर बंद झालं नाही तर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करल्याशिवाय राहणार नाही, अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.